श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी आधी मेष राशींना मिळणार पाच ठिकाणावरून मोठा धनलाभ. तुमच्यापैकी बरेच जण खूप मोठ्या तणावाखाली जगत असणार आहेत. रोजची तीव्र चिंता, पैशांची चणचण, डोक्यावर कर्जाचं ओझं, घरातल्या वाढत्या गरजा आणि अपूर्ण राहिलेली स्वप्न. कधी कधी वाटतं ना की हे सगळं कधी संपणार? कधी होणार ते दिवस जेव्हा आपण मोकळा श्वास घेऊ? रात्रीची झोपसुद्धा लागत नाही. डोक्यात सतत विचारांचं काहूर माजलेलं असतं. एकामागून एक समस्या, एकामागून एक संकट. असं वाटतं की जणू काही नियतीने आपल्याशी जणू काही वैरच धरलेलं आहे. आपण कष्ट करायला कमी पडत नाही. मेहनत तर आपण जीवाचं रान करून करतो, पण त्याचं फळ ते कुठे मिळतं? पदरी फक्त निराशाच येते. लोकांचे टोमणे, जवळच्या माणसांची नाराजी आणि स्वतःच्या नजरेत स्वतःच उतरत असल्याची भावना खूप वेदनादायी असते. हे सगळं नाही का? पण आता थांबायला हवं. येणारी दिवाळी ही तुमच्यासाठी फक्त दिव्यांचा सण नाही, तर तुमच्या आयुष्यात पसरलेला अंधार दूर करणारी एक सोनेरी पहाट घेऊन येणार आहे. विश्वास ठेवा, येत्या काही दिवसात दिवाळीच्या आधी तुमच्या जीवनात असं काही चमत्कार घडणार आहेत ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. ग्रह ताऱ्यांची स्थिती, नक्षत्रांचा खेळ आणि तुमच्या पुण्याईचं फळ हे सगळं एकत्र येऊन तुम्हाला एका मोठ्या आर्थिक संकटातून बाहेर काढणार आहे. आपल्यापैकी किती जणांचे तरी पैसे, हक्काचे पैसे कुठेतरी अडकलेले आहेत. कुणाला तरी विश्वासाने उधार दिले आहेत, पण आता ती व्यक्ती पैसे परत करायचं नावच घेत नाही, फोन उचलत नाही किंवा समोर आली तरी ओळख देत नाही किंवा ती व्यक्ती कितीही त्रास होत असला तरी आपल्याला टाळते. जेव्हा आपलेच पैसे आपल्याला भिकाऱ्यासारखे मागावे लागतात, तो अपमान, ती लाचारी मनाला खूप लागते. कधी कधी तर रडू कोसळतं की देवा, मी काय चूक केली की माझ्याच कष्टाच्या पैशांसाठी मला असं दुसऱ्यांपुढं हात पसरावे लागत आहेत. अनेकदा नाती गोती, मैत्री सगळं पणाला लागलेलं असतं. पैसे परत मागितले तर संबंध बिघडण्याचीही भीती असते. नाही मागितले तर आपलं होणारं नुकसान. या कात्रीत तुम्ही सापडला आहात. चा राजा सूर्य आणि मंगळाची स्थिती तुमच्यासाठी इतकी अनुकूल बनत आहे की ज्या व्यक्तीमुळे तुम्ही त्रस्त होता त्या व्यक्तीच्या मनात अचानक बदल होतील आणि त्यांना त्यांची चूक कळेल किंवा त्यांच्यावर अशी काही परिस्थिती येईल की त्यांना तुमचे पैसे परत करण्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग उरणार नाही. तुम्हाला फक्त एक शेवटचा प्रयत्न करायचा आहे. एक फोन, एक मेसेज किंवा एक भेट द्यायची आहे. अगदी शांतपणे तुमच्या हक्काची मागणी करा. तुम्हाला दिसेल, जो माणूस कालपर्यंत तुम्हाला टाळत होता तोच माणूस स्वतःहून तुमचे पैसे परत करेल. हा धनलाभ तुमच्यासाठी फक्त पैसा नसेल तर तो तुमचा परत मिळवलेला स्वाभिमान असेल. तुम्ही शासकीय काम करत असाल किंवा कायदेशीर बाबीमधून सुद्धा तुम्हाला लाभ अनेक दिवसांपासून तुमचं एखादं सरकारी काम अडकलेलं असेल तरीही मिळणार आहे. प्रॉपर्टीचा वाद असेल, कोर्ट कचेरीची केस असेल किंवा सरकारकडून मिळणारा एखादा लाभ असो, जसं की स्कॉलरशिप, इन्शुरन्स क्लेम किंवा टॅक्स रिफंड, पण फायली पुढे सरकत नाहीत, तारखेवर तारखा पडत आहेत आणि तुम्ही अक्षरशः हेलपाटे घालून थकून गेला आहात. सरकारी कार्यालयात गेल्यावर मिळणारी वागणूक, तो विलंब आणि यामुळे तुमची सगळी उमेदच संपून गेली आहे. असं वाटायला लागलंय की आता हे पैसे कधीच मिळणार नाहीत. पण थांबा, निराश होऊ नका. शनिदेव, न्यायाची देवता, आता तुमच्या बाजूने कौल देत आहेत. कायद्याच्या कचाट्यात अडकलेली तुमची रक्कम आता मोकळी होणार आहे. जो निकाल तुमच्या बाजूने होणार आहे असं तुम्हाला वाटत होते, तिथे आता निकाल तुमच्या बाजूनेच लागणार आहे. एखादा जुना इन्शुरन्स जो आता विस्मृतीत गेलेला होता, त्याचे पैसे अचानक तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात. वडिलांची, त्यांच्या आजोबांची एखादी जमीन जिचा वाद चालू होता, तो मिटून तुम्हाला तुमचा हक्काचा वाटा मिळू शकतो. येणारा काळ हा तुमच्यासाठी न्याय मिळवून देणारा आहे. त्यामुळे धीर सोडू नका. फक्त तुमच्या कागदपत्रांची पूर्तता व्यवस्थित ठेवा. पैशांच्या व्यवहारामुळेच जवळच्या अगदी आपल्या माणसांमध्ये दुरावा आलेला आहे. भावंडांमध्ये अंतर पडलं आहे. आई वडिलांशी मन मोकळेपणाने बोलणं होत नाहीये. तुम्हाला गरज आहे पण स्वाभिमान आड येतोय आणि तुम्ही कुणाकडेही मदत मागू शकत नाही. आतल्या आत तुम्ही घुसमटत आहात. पण आता काळजी करू नका. गुरुग्रहाची कृपा तुमच्या कौटुंबिक स्थानावर होत आहे. यामुळे तुमच्या नात्यामध्ये जी काही अडचणी आहेत, कडवटपणा आलेला होता, तो आता दूर होणार आहे.
आणि जुने गैरसमज जे काही असतील ते मिटणार आहेत आणि तुमच्या जवळची माणसं, तुमचे आई वडील, बहीण भाऊ मदतीला येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मार्ग आहे तो अद्भुत आणि चमत्कारी आहे. दैवी कृपा किंवा पूर्णपणे अनपेक्षित ठिकाण आहे, त्यामुळे याला तुम्ही दैवी कृपाही म्हणू शकता. नशिबाची साथ. कधीकधी जेव्हा सगळे मार्ग बंद होतात तेव्हा आपल्याला वाटतं की आता काहीच होऊ शकत नाही, तेव्हाच ईश्वर किंवा ही सृष्टी आपल्यासाठी एक असा दरवाजा उघडते की ज्याची आपण कल्पनाही केलेली नसते. येत्या काही दिवसात तुमच्यासोबत असंच काहीतरी घडणार आहे. तुम्हाला अशा ठिकाणाहून धनलाभ होणार आहेत ज्याचा तुम्ही स्वप्नातही कधी विचार केलेला नव्हता. एखादी जुनी लॉटरी जिचे तिकीट तुम्ही कधीतरी घेतलं होतं आणि विसरून गेला होता, त्यावर तुम्हाला बक्षीस नक्की लागू शकतं. किंवा एखादा असा अनोळखी माणूस तुमच्या आयुष्यात येईल जो तुमच्यासाठी देवदूत ठरेल आणि तुमची सगळी आर्थिक अडचण दूर करेल. हे काहीही असू शकतं, पण ते पूर्णपणे अनपेक्षित असेल. यासाठी फक्त एकच गोष्ट करायची आहे, त्या स्वामीवर, त्या कुलदेवतेवर श्रद्धा ठेवा. रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना त्यांचं स्मरण करा. त्यांना सांगा, देवा, मला तुझ्या मदतीची गरज आहे, मला मार्ग दाखव. बघा, तुमची हाक त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचेल.